पेण तालुक्यातील वडखळ डोलवी परिसरातील जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज-3 विस्तारीकरणासाठी 22 ऑगस्ट रोजी धर्मतर पोलीस चौकीजवळील जेएसडब्ल्यू जेटी वाहनतळ येथे जनसुनावणी पार पडली. हजारो नागरिकांच्या उपस्थितीत झालेल्या या सुनावणीत कंपनीच्या विस्तारीकरणाला मोठ्या संख्येने पाठिंबा मिळाला. या जनसुनावणीस उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के, राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऋतुजा भालेराव, पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार व तहसीलदार तानाजी शेजाळ उपस्थित होते. कंपनीच्या वतीने ज्योतिंद्र देशमुख व विवेक कुलकर्णी यांनी विस्तारीकरणाबाबत माहिती दिली. तसेच आजवर कंपनीने पेण, नागोठणे, अलिबाग परिसरात राबवलेली विकास कामे आणि भावी नियोजन याबाबत अहवाल सादर केला. स्थानिक आजी माजी सरपंच, उपसरपंच आणि लोकप्रतिनिधींनी प्रकल्पाला समर्थन देत विस्तारीकरणामुळे रोजगाराच्या संधी वाढतील व स्थानिक विकासाला गती मिळेल असे मत व्यक्त केले. यावेळी काही नागरिकांनी हरकती नोंदवल्या असता थोडा गोंधळ झाला. मात्र उपजिल्हाधिकारी शिर्के यांनी सर्वांचे म्हणणे ऐकून इच्छुकांनी अलिबाग जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवार मंगळवारी लेखी हरकती नोंदवाव्यात असे आवाहन करून सुनावणी सुरळीत पूर्ण केली. घटनास्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पेण डीवायएसपी जालिंदर नालकुल यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे आणि दादर सागरी पोलीस निरीक्षक संजीव कुमार ब्राह्मणे यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
2016च्या 6च्या नियमानुसार जर 1, 2, 3 फेज हा तुम्हीच त्याला परवानगी दिली, या परवानगीला अटी मान्यता घेऊन ह्याच्यामध्ये काही आणखीन सुधारणा करून जेटी प्रकल्प बोला काय फेज 3ला, ह्याच्यामध्ये आणखी नवीन टेक्नॉलॉजी वापरून हा प्रकल्प आम्हाला पाहिजे, आम्हाला विस्तार पाहिजे, आम्हाला विस्तार पाहिजे, पण आम्हाला विस्तार पाहिजे असताना पण ह्या सगळा नियम पाळून विस्तार करा. आमचा जेटी विस्ताराला आणि फेज 3ला संपूर्ण पाठिंबा. ही लोक एवढी आली, ही लोक एवढी आली, ही कोणाला विरोध म्हणून नाही, यांना विकास पाहिजे, मेक इन इंडिया विकास पाहिजे आणि सर्वांना हा प्रकल्प पाहिजे म्हणून एवढी लोकसंख्येत लोक आली, विरोध करायला आली नाही. आम्हाला प्रकल्प पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
या ठिकाणी जनसुनावणी सुरू आहे. मी सर्वप्रथम जेएसडब्ल्यूच्या सीएसआर डिपार्टमेंटचं अभिनंदन करेन, कारण या जेटीचा जो
पर्यावरणाचा घ्या, पर्यावरण मुद्दा घ्या.
2 मिनिटं, पर्यावरणाचा विषय बोलतो की स्थानिक मच्छीमारांना स्थानिक मच्छीमारांना कुठेही न डावलता हा भाग तिसरा फेज त्यांनी जाहीर करावा, याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे.
पर्यावरणाच्या मुद्द्यावर बोला. पर्यावरण मुद्द्यावर बोला. पर्यावरणाच्या मुद्द्यावर बोला.
धन्यवाद.
ग्रामपंचायत वडखळ जेटी विस्तार प्रकल्पाच्या सुनावणीला मी साहेब विनंती करतोय. जेटी लागत आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनीत खारफुटी मुलं तिथे खारफुटीची कांदा वृक्ष आहे. आम्हाला कांदा वृक्ष काढण्यासाठी आपण परवानगी द्यावी की जेणेकरून आमच्या जमिनी पुन्हा आम्ही विकासासाठी घेऊ. माझी या निमित्ताने विनंती आहे आपल्याला की खारफुटीच्या ज्या जमिनीमध्ये ज्या कांदा वृक्ष निघालेले आहेत आमच्या शेतकऱ्यामध्ये, त्या विकसित करण्यासाठी, त्या काढण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. आणि मी पुन्हा विनंती करतोय की आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला कुठल्याही धुलीचा, कुठलाही प्रदूषण त्रास होत नाही. या लोकांनी आयुष्यभर विरोध केलाय आणि या रायगड जिल्ह्याचा नुकसान आहे.
सन्माननीय जनसुनावणी अध्यक्ष साहेब, खरं तर एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट जो काही आपण आयोजित केलाय त्या एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंटचे खरं तर दोन मुख्य मुद्दे येतात, ज्याच्यामध्ये पर्यावरणीय आघात आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आमच्या सगळ्यात जिव्हाळ्याचा आहे, जो सामाजिक व आर्थिक आघात. आज या ठिकाणी जी दोन्हीकडून टोकाची भूमिका घेतली जाते त्याचं कारणच हे आहे की येणारा प्रकल्प हा शाप की वरदान हा मुख्य प्रश्न नाहीये साहेब. प्रकल्प कोणाला नको आहे हा मुद्दाच नाहीये, प्रत्येकालाच हवा आहे, परंतु प्रत्येकाचे काही ना काहीतरी चिंता आहे, काही ना काहीतरी काळजी आहे आणि मग ती चिंता कशी मिटवावी हे खरं तर कंपनीचं पण काम नाहीये. तर हे जे नियंत्रण मंडळ तुम्ही समोर बसलाय ही तुमची मुख्यतः काळजी आहे. आज जे काही एन्व्हायरमेंट इम्पॅक्ट असेसमेंट मध्ये state of the art pollution controlling system किंवा ज्याला best of the best world technology म्हणतात त्या सगळ्याचा उल्लेख तुम्ही केला आहे. आणि कंपनी मी 100% सांगतो की ती सगळी उपकरणं कंपनी 100% बसवणार आहे. ते नॉर्म्सच आहेत आणि ते बसवणं गरजेचंच आहे, परंतु ते व्यवस्थित 100% कॅपॅसिटीमध्ये कंट्रोलिंग मेकॅनिझम सिस्टीम वर्क करते की नाही हे साहेब मुख्यतः MPCB आणि प्रशासनाचं काम आहे. तुम्ही जेव्हा म्हणता की हवेतील प्रदूषण, ज्याला SPM RSPM की जे कॅन्सरसाठी PM 2.5 सारखे प्रदूषक आहेत, ते कोणत्याही जगातल्या स्टीलच्या कंपन्यांमध्ये त्या प्रकारचे प्रदूषण असतंच, परंतु ते किती प्रमाणामध्ये कंट्रोल राहावं आणि त्याची जी कंट्रोलिंग मेकॅनिझम सिस्टीम आहे ती कशी कार्यरत व्हावी हा खरं तर आजच्या या जनसुनावणीचा विषय हवा. साहेब, दिवसा ढवळ्या सगळ्या सिस्टीम काम करतात, सगळे फिल्ट्रेशन काम करतात, मग ते ESP असो ज्याला इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटेशन म्हणतात किंवा ज्याला ETP WTP म्हणतो, हे सगळे 100% कुठल्याही स्टील इंडस्ट्रीमध्ये दिवसा ढवळ्या जगामध्ये काम करतात, परंतु रात्रीच्या वेळी वीज वाचवण्यासाठी किंवा बाकीचं पोल्युशन कंट्रोल मेकॅनिझम थोडंसं बाजूला झाकून त्या गोष्टी रात्रीच्या काळामध्ये चालतात. माझी एमपीसीबीला विनंती आहे की तुम्ही कंपनीला जबाबदारीची जाणीव करून द्या. इथे आमच्या खाडीमध्ये आमचं जीवन वसलेलं आहे. आमच्या छोट्या मोठ्या जीवनावश्यक वस्तू या खाडीवर चालतात. त्या जर पोल्युशन झालं नाही तर आमचं या कंपनीशी कोणतंही वाकडं नाही. तुमचं फक्त आणि फक्त प्रदूषण तुम्ही व्यवस्थित ठेवलं, ज्या विन विन सिच्युएशनने आज तुम्ही आमच्याशी वागताय. खरं तर साहेब, मला तुम्हाला विनंती आहे की दर 2 महिन्यांनी ही तुम्ही सुनावणी लावा. आज प्रत्येक कंपनीचा अधिकारी आमच्या सगळ्या काळजी घेतोय, आमच्या सगळ्या सुविधांची व्यवस्था बघतोय, कोणाचे जुने कुठले हिशोब होते ते देखील व्यवस्थित आम्हाला सगळ्या गोष्टी करून देतोय. इथे जे साहेब आज कंपनीच्या पाठीशी ठेकेदार उभे राहिले. खरं तर मला अत्यंत खेदाने म्हणावंसं वाटेल की या खरं तर ठेकेदारांनी म्हणजे आपलं या कंपनीसाठी रक्त घातले, परंतु त्यांच्या बिलिंग सिस्टीमची पण मात्र इथं मारामारी आहे.
चला चला, लवकर संपवा, चला.
तुम्ही बघितलं तर जीएसटीच्या चक्रामध्ये ही सगळी मंडळी आहेत.
वेळेची मर्यादा पाळा, वेळेची मर्यादा पाळा.
तुम्ही त्यांच्या बिलिंग मेकॅनिझम देखील प्रस्थापित केलेला नाहीये.
चालू करा.
तेव्हा या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या. आमचा कोणालाही प्रकल्पाला विरोध नसणार आहे, परंतु प्रदूषणाबरोबरच आमच्या वैयक्तिक, सामाजिक व आर्थिक जीवनाची देखील काळजी कंपनीने घ्यावी आणि मगच प्रदूषण नियंत्रण मंडळाने यांना परवानगी द्यावी ही विनंती करतो.
चला, चला, चला. चला मॅडम, करा चालू. Thank you, thank you. Thank you, thank you, thank you. चला, आभारी आहे. चला पुढं.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.